लाईव्ह महाराष्ट्र डिजिटल न्यूज हक्का सकारात्मक रिस्पॉन्स मला वाटला आज आणि आमच्याकडे चांगल्या लोकांनी एलिजिबल जे आहे ते इलेक्टिव मेरिटचे जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि आम्हाला आज खूप समाधान वाटतं कि आम आम्हाला आता म्हणजे आमची अलायन्स करण्यासारखी परिस्थिती आमची राहणारच आहे परिस्थिती म्हणजे आम्ही तो विचार करणारच आहोत पण आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही पूर्णपणे निवडणूक आम्ही लढू शकतो आणि आमच्याकडे सर्व पासष्ट कॅन्डिडेट्स चांगल्या पद्धतीचे आम्हाला उमेदवार मिळालेले आहे सगळे सगळे प्रभाग आम्हाला सगळ्या प्रभाग प्रभागामध्ये अनेक चॉईसेस पण आलेले आहेत अनेक लोकांनी इथे मुलाखती दिली आणि आता आम्ही आमची कमिटी चर्चा करून ते निवड प्रक्रिया आम्ही करू पण त्याच सोबत आमची चर्चा दुसऱ्या पक्षांसोबत पण चालू आहे जर आम्हाला अलायन्स करण्याच्या म्हणजे चांगल्या सन्मान आणि कुठला पक्ष जर आम्हाला सोबत घेत असेल तर ती तयारी पण आहे तो विचार पण आम्ही करू पण आज आमची परिस्थिती अशी नाही की आम्ही कोणावर निर्भर आहोत आमच्या आम बोलणं चालू आहे चर्चा चालू आहे आणि आम्ही आता आम्हाला कोण जास्त सन्मानपूर्वक वागणूक देतो कोणाकडे कोणते कॅन्डिडेट्स आहे सगळे अभ्यास करून त्याच्यावर निर्णय घेऊ नगरपालिकेमध्ये ने खूप विकासाच्या दृष्टिकोन असलेला पॅनल पूर्ण आला म्हणून तरच काहीतरी परभणीचा होऊ शकतो इथे आम्हाला चित्र असं दिसलं की इथे खूप म्हणजे पैसे देऊनच सगळं कारभार चालू आहे पण लोकांना खरोखर न्याय देण्यासारखा जर कुठला एखादा हे निवडून घेत असेल तर परभणीचा विकास होईल नाहीतर जे पैसे देऊन निवडणूक लढवण्याची प्रक्रिया करत आहेत ते नंतर काय करतील हे सगळ्यांना समजत असेल कारण पैसे देऊन कॅन्डिडेट्सला वोटर्सला जर निवडणूक लढण्याची सगळी चित्र तुम्हाला पण दिसत असेल तर तसं असलं तर मग निवडून आल्यानंतर काय होईल हे एक कोणालाही सर्वसामान्य माणसाला समजतं पण आम्हाला असं वाटतं की जे आयडिओलॉजी आहे ते समाजाला जे, समाज जे देण्याची गरज आहे त्यांना न्याय देण्याची गरज आहे त्यांना विकासाची दृष्टी होण्याची गरज आहे त्या दृष्टीची जर निवडणूक निकाल आले तर आपले तर आपल्याला परभणीला विकास होण्यासाठी मार्ग खुला होईल कारण आजपर्यंत असं परभणीमध्ये मला दिसलं नाही की कोणीतरी याच्या परभणीच्या विकासाला प्राधान्य दिले राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरद जे बैठक घेतलेली होती त्या बैठकीला आम्हाला वाटला होता त्याच्या पुढं जाऊ आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे लोकांची जे भूमिका होती लोक आमच्या विरोधात बोलत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवार नाही ते आम्ही इच्छुक उमेदवारांची जी आज मुलाखत घेतली तर आमचे पासष्ट आम्हाला सत्तर ऐंशी पेक्षा जास्त लोकांनी आमच्या इच्छुक मुलाखती दिलेली आहे त्याच्यात बरेच पैकी निवडणूक लढवून जिंकून येणारे इलेक्टू मॅरिजचे जे लोक आहेत ते सुद्धा आमच्याकडे त्यांनी इच्छुक उमेदवारी दाखील केलेली आहे त्यांनी इच्छुक जाहीर केलेली आहे त्यांना कसा आम्हाला ऍडजस्ट करून कोण कोणत्या प्रभागात काय काय परभागात चारचे प्रभाग आहेत पर आमच्याकडे पाच सहा सात लोकांनी मागणी केलेली आहे ते आम्ही सर्व वरिष्ठ लोक आमचे इथे मॅडम फौजा मॅडम आहेत आदरणीय माजी आमदार विजय गवारे साहेब आहेत आदरणीय सोनटक्के साहेब सोनटक्के साहेब आहे आदरणीय राष्ट्रीय प्रवक्ता हाती अंबिरे साहेब आहेत संतोष भैया बोबळे आहेत अंकुश कश्वे साहेब आहेत डॉक्टर तुप सुमेंद्र साहेब आहेत सोनाली देशमुख आहेत महिला शहर अध्यक्ष चव्हाणताई आहे शिवाजी नेटके हे सर्व लोक कोर कमिटी आहे ते सर्व मिळून आम्ही चर्चा करून ते निर्णय घेणार आहे आतापर्यंत पर जे परभणीमध्ये चालू असलेल्या मागील वीस पच्चीस वर्षापासून जे मी बघतो तर पाडापाडीचं राजकारण चालू आहे एका पक्षात राहायचा आणि दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला मदत करायची हे परभणीचे लोकांची नेत्यांची भूमिका असते यावेळेस जरा परिस्थिती बदललेली आहे यावेळेस पक्षाचे मोठे नेते आपली इमानदारी दाखवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे दिसून येते पण ते किती खरी आहे, आहे ते निवडणूक होईपर्यंत सांगता येत नाही जे उमेदवार आहे आमच्या राष्ट्रवादी तुतारी गटाकडे त्याचा रस्ती खिच करून त्यांना खिचताल करून दुसऱ्या पक्षात आमिष दाखवून ओढण्याचं काम सध्या ते करत आहे असं आम्हाला दिसून येत पण आमच्याकडे जे उमेदवार आले ते सक्षम आहेत ते निवडून येऊ शकतात आम्ही भक्कमपणे निवडणूक लढू व सवबळावरही आम्ही निवडणूक फार चांगल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो अशी आमची मानसिकता आहे सध्या आमची जे बोलणं चालू आहे मित्र पक्षांसोबत ते सध्या त्याच्यावर काही तोडगा अजून निघालेला नाही काही वाटाघाटी आमची सुरू आहे वरिष्ठ आणि सगळे आमची जे कोर कमिटी आहे जे डिसिजन घेईल ते सर्व आम्ही ते मतीने आम्ही मान्य करून पुढचा निर्णय घेणार आहोत भारतीय जनता पक्षांना असं वाटतं की आपला जो काही कार्यक्रम नाही सुरेश वर्पुळकरला घेतल्यानंतर योजना मागच्या काळामध्ये रखडल्या गेल्या त्या पूर्ण केल्या गेल्या नाही अर्धवट पडल्या त्याचा पैसा खर्च झाला पैसा संपला म्हणून त्या योजना पूर्ण करण्याकरता या बजेट मध्ये आम्ही नवीन तरतूद करून पैसे देण्याची सोय करून या ठिकाणी करण्यात आली तो फक्त पैसा भरता जशीर सप्लाय त्याचा हे तयार नाही ते पाणी कमी पडत हे आम्ही पहिल्यापासून सांगत होते की या पाण्यावर ही जळना चालणार नाही म्हणून आता औरंगाबाद मध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याच पद्धतीचा भ्रष्टाचार करण्याकरता समांतर पाणी योजना आणि मूळ योजनेला सप्लाय करण्याकरता समांतर पाणी आणि त्यासाठी एकशे पासष्ट कोटी पहिल्या योजनेचे पैसे खर्च झाले ती पोचली नाही ठाकरे कुंभकरणाच्या पुढे ती आली नाही ती योजना ज्यावेळेस घरीला येईल त्यावेळेस डोहर दुजनावर सवंतर पाणी येऊ पाणी परभणीला पाण्याचा पुरवठा होईल तो पाण्याचा पुरवठा आधीचे तर पैसे गेले पण हे येणारे पैसे हे परभणीच्या पाण्यासाठी नाही तर हे निवडणूक लढवण्यासाठी आणि पाईपलाईन टाकण्यासाठी आलेले पैसे यातून भ्रष्टाचार वाढवण्याचा आणि त्या जोरावर इलेक्शन लढवण्याचा आपल्या दुसरी भूमिगत गटारी योजना भूमिगत गटार योजना परवणीत होऊ याच्या होत नाही कारण जी एका माणसाच्या मागे एक ते पासष्ट पाणी पाहिजे ते पाणी आपल्याकडे उपलब्धच नाही पंचावन्नच आहे आणि ते पाणी उपलब्ध झाल्याशिवाय था टेक्निकली बसत नाही हा दरडोई इतकं आणि जी योजना टेक्निकली बसत नाही ती शक्य नाही ज्या योजनाच्या घोषणा करायच्या आणि तो पैसा उचलून या निवडणुकीमध्ये नुसता पैशाचा गैरव्यवहार करून सरकारी जाऊन भ्रष्टाचारा जाऊन त्या नावावर जिंकण्याचा प्रयत्न ना भाजप करत आहे जातीवादाचा आधार घेत आहे आम्ही पक्ष इतर पक्षाशी बोलतो युती करायचा प्रयत्न करतो पण परभणी शांत जातीवाद परभणीने घडला नाही पाहिजे एक नागरिक म्हणून शांत शहर म्हणून आणि विकसित शहर म्हणून परभणीमध्ये आम्हाला आहे परभणीला जे काही मिळालं ते लढाईला मिळालं तो कृषी विद्यापीठ असो का मेडिकल कॉलेज असो म्हणून हिता लढाई संघर्ष वाढवायचा आणि विकसित लोकांच्या हातामध्ये परभणी जावे म्हणून आम्ही राष्ट्रवादी अशाच लोकांची युती करू आणि आमचा पॅनल त्या विकासासाठी आणि नागरिकांसाठी लढत राहील त्याबद्दल अनुभव